नमस्ते फ्रेंड्स, तर आज आपण बनवूया कांद्याच्या पातीची भाजी. तर अशा प्रकारे मी कोवळी कांद्याची पात घेतलेली आहे आणि स्वच्छ करून धुवून घेतली आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित अशी ही कांद्याची पात बारीक करून घ्यायची आहे. तर आता तुम्ही तुमच्या अंदाजानुसार त्याचे लहान मोठे तुकडे करायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सुरीच्या साहाय्याने हे व्यवस्थित अशी बारीक कापून घेत आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला ह्या पातीसोबतच जो पुढे कांदा आहे त्याचेही बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तो कांदा भाजीत टाकल्यामुळे भाजीला छान अशी चविष्ट चव येणार आहे. त्यामुळे ह्या पातीसोबतच मी ह्या कांद्याचेही बारीक तुकडे करून घेत आहे. तर अशा प्रकारे मी सर्व कांद्याची पात व्यवस्थित अशी बारीक करून घेतली आहे. आता मी एका कढईत ही टाकून घेत आहे आणि त्या शिजण्यासाठी पाणी टाकत आहे. अगदी थोडंसंच पाणी आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून जास्त पाणी ह्या भाजीला होणार नाही आणि ही पातही व्यवस्थित अशी शिजणार आहे. ही कांद्याची पात शिजल्यानंतर थोडीशी कमी होणार आहे, त्यामुळे तुम्ही अंदाजानेच ही भाजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी ही कांद्याची पात आता शिजत ठेवत आहे. कांद्याची पात शिजते आहे तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊया. तर त्यासाठी मी तीन चार हिरव्या मिरच्या, काही लसणाच्या पाकळ्या आणि शेंगदाण्याचं छान असं हे वाटण बनवून घेत आहे. तर तुम्ही हिरवी मिरची तुमच्या अंदाजाने कमी जास्त घ्यायची आहे. वाटणही झालं आहे, त्याचप्रमाणे भाजीही छान अशी शिजलेली आहे. तर तर मी पूर्ण कढई भरून ही पात घेतलेली होती, ती शिजल्यानंतर अगदी निम्मीच झालेली आहे. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे ही छान अशी शिजली आहे. आता आपण ह्या भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि त्यात मी जिरं टाकत आहे. जिरं छान फुललेलं आहे आणि नंतर त्यात जे आपण वाटण बनवलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि ते तेलात तीन ते चार मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातला कच्चापणा निघून जाणार आहे आणि हे वाटण छान असं तयार होणार आहे. तर तुम्ही बघू शकतात एक तीन ते चार मिनिट हे वाटण छान असं मी तेलात परतून घेतलेलं आहे आणि याला तेल सुटायलाही सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे तेल सुटायला लागलं की त्यात आपण ही कांद्याची पात टाकून घ्यायची आहे. अगदी कमी साहित्यात आपण ही भाजी बनवणार आहोत आणि तेवढी चविष्टही ती लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही शिजवलेली भाजी मी टाकून घेतली आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे हे मिक्स झालं की त्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा ही मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा एक चार ते पाच मिनिटासाठी हिला छान अशी शिजवून घ्यायची आहे. ही आपण आधीच शिजवून घेतली आहे, त्यामुळे जास्त वेळ शिजवायची गरज नाही. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात ही भाजी शिजून झाल्यानंतर अजून थोडीशी कमी झालेली आहे, कारण सुरुवातीला आपण जवळपास साठ ते सत्तर टक्केच ही भाजी शिजवून घेतलेली होती. तर अशा प्रकारे व्यवस्थित अशी ही भाजी तयार झालेली आहे.
तर मग तुम्हाला जर रेसिपी.
आवडली असेल तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा.